मी डॉक्टर चिटणीस, कुलगुरू, एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी, कोथरूड, पुणे. दरवर्षी भारत अस्मिता राष्ट्रीय पुरस्कार दिले जातात तीन फेब्रुवारीला. यावर्षी हा बावीसावा पुरस्कार सोहळा तीन फेब्रुवारीला एम आय टीच्या कोथरूडच्या प्रांगणामध्ये होणार आहे. तर यामध्ये आपण चार विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा अवॉर्ड देऊन सन्मान करणार आहोत. त्यांची नावं सांगतो. आचार्य श्रेष्ठ जो अवॉर्ड आहे, शिक्षण क्षेत्रात काम केलेलं आहे, डॉक्टर श्रीवर्धिनी झा, या एंटरप्रिनरशिप या विषयात I I am बंगलोरमध्ये प्राध्यापिका आहेत. त्यानंतर आहेत मिस एस ज्योतिमणी, या खासदार आहेत चेन्नईमधून आणि त्यांचंही काम उत्कृष्ट आहे. तर यंग पार्लमेंटेरियन म्हणून हा अवॉर्ड देतोय. तिसरा आहे पुण्यातलेच प्रोफेसर डॉक्टर मोहन आगाशे सर, त्यांना सर्वजण ओळखतात. थिएटर, सिनेमा आणि सायकोलॉजी या तीन याच्यावर त्यांचं उत्कृष्ट काम आहे. चौथा आहे तो उस्ताद अमजद अली खान, सरोदवादक आहेत आणि त्यांचं हा पुरस्कार देऊन आम्हाला आनंद होत आहे. तर या सर्व पुरस्कारांसाठी आपण एम आय टी कोथरूडमध्ये तीन फेब्रुवारीला पाच ते सात या वेळात यायचं आहे. सर्वांना सस्नेह आमंत्रण.
पुरस्काराचे स्वरूप?
पुरस्काराचं स्वरूप हे अडीच लाख रुपये त्याचं आहे, आपण देतो प्रत्येकाला, आणि एक सायटेशन ऑफ अवॉर्ड आणि एक अवॉर्ड ट्रॉफी देतो आणि एक ज्ञानेश्वरांची प्रतिमा.
कोणाच्या हस्ते पुरस्कार?
पुरस्कार हा डॉक्टर माशेलकर यांच्या हस्ते दिला जातो दरवर्षी. Thank you.